Hello, welcome to my YouTube channel. तर आज बनवली होती मस्त अशी मोकळी सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतला होता. तुम्ही बघताल मस्त असा साबुदाणा भिजला गेलेला आहे. एक एक दाणा छान असा टपोरा फुलला आहे. एक एक दाणा मस्त असा मोकळा झालेला आहे. आता काय होतं, साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही गेला की मग खिचडीचा लगदा होतो, चिकट होते, पण तसं नाही होणार असो. आता काय करायचं, इथे हे फोडणीसाठी 3-4 हिरव्या मिरच्या, एक वाटी शेंगदाणे, एक बटाटा मी असा बारीक काप करून घेतलेले आहेत. आता काय, हिरव्या मिरचीचा मी ठेचा करून घेतलेला आहे. तुम्ही चिरून टाकल्या तरी चालतील, पण ठेच्याने चव छान लागते. आता काय करायचं, कढई छान तापली की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत, ज्यांना सुरुवात करायची आहे, त्यांच्यासाठी ही एकदम साधी सोपी पद्धत आहे, नक्की करा. आता काय करायचं, शेंगदाणे छान भाजून झाले, जास्त जाळायचे नाही आहेत. शेंगदाण्यातून टच टच असा आवाज येईल म्हणजे तुमचे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता त्याचा कूट करून घ्यायचा. त्यानंतर इथे कढईमध्ये 2 चमचा तूप ॲड करायचं. तूप नसेल, तेल वापरता तर तेलही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं 1 चमचा जिरं. जिरं छान तडतडलं, त्यामध्ये मी ॲड केला बटाटा आणि हा बटाटा 1 मिनिटभर मी असा मस्त तुपामध्ये परतून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून 1 सेकंद झाकण ठेवून छान अशी छोटीशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, बटाटा छान शिजला गेला की त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे मिरचीचा ठेचा. आता हा ठेचाही ना तेलामध्ये म्हणजेच तुपामध्ये असं छान परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये मी साबुदाणा ॲड केला आणि वरून मी शेंगदाण्याचा कूट ॲड केला. आता सगळं छान एकत्र एकजीव करून घ्यायचं. हे ना सतत असं परतत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही, चिकट होणार नाही. मस्त असं सगळं एकजीव करून घ्यायचं आणि वरून चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता साधं मीठ चालत नसेल आता उपवासाचं मीठ तुम्ही ॲड करा. आता साबुदाणा कसा भिजवायचा सांगते. साबुदाणा भिजवताना अगदी 3-4 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि वरील त्याचा पांढरा जो स्टार्च असतो सगळा काढून टाकायचा आणि त्यानंतर साबुदाणा बुडेल इतकं पाणी टाकायचं आणि वरती नगभर पाणी राहील एवढंच पाणी त्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. साबुदाणा एकदम मस्त भिजतो, अजिबात चिकट होत नाही, लगदा होत नाही. नक्की ट्राय करून पहा. आता काय करायचं, तुम्ही बघताल मस्त अशी सुटसुटीत मोकळी खिचडी झालेली आहे. मंद आचेवरती मस्त ही खिचडी शिजली गेलेली आहे. काढून दाखवते, बघताल छान अशी तयार आहे खिचडी. नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.